पंजाबने इतिहास रचला. श्रेयस अय्यरची कॅप्टन्सी पुन्हा एकदा जोर धरत आहे. जर बघायला गेलं तर श्रेयस अय्यर हा एक उत्तम कर्णधार आहे हे सिद्ध होत आहे. ज्या पद्धतीने त्याने आज फील्ड प्लेसमेंट आणि ज्या पद्धतीची प्लेईंग 11 खेळवली, त्यावरून नक्कीच आपल्याला कळत आहे. तुम्ही जर पंजाब वर्सेस गुजरात मॅच बघितली असेल तर तुम्हाला कळेल हे मी का बोलतो आहे. ज्या पद्धतीने त्याने प्लेईंग 11मध्ये समावेश केला ज्या ज्या प्लेयर्सचा, ज्या पद्धतीने त्याने इम्पॅक्ट प्लेयर जो ज्यानं असं म्हणता येईल, ज्या प्लेयरनं मॅच काढून दिली, विशाख म्हणून, ज्या प्लेयरनं पूर्णपणे मॅच म्हणजे गुंतली होती एका टायमाला मॅच, जर तो प्लेयर नसता तर ती मॅच पूर्णपणे हातातून निसटली होती. कारण तुम्ही जर पूर्णपणे मॅच बघितली तर तुम्हाला कळेलच, ज्या पद्धतीने श्रेयस अय्यरची कॅप्टन्सी असो, रिकी पॉन्टिंगची कोचिंग असो, असं वाटतं की ही टीम टॉप 4च्या प्लस म्हणजे फायनलमध्ये पोहोचू शकते जर अशाच प्रकारचा फॉर्म राहिला. कारण ग्लेन मॅक्सवेल ज्या पद्धतीने आऊट झाला ते त्याचं बॅड लक म्हणा. जर त्याने रिव्ह्यू घेतला असता तर तो not out ठरला असता. मार्कस स्टॉयनिसने पण चांगली बॅटिंग केली. प्रभ सिमरन सिंग एक सस्त्या मध्येच आऊट झाला, म्हणजे 4-5 रनावर आऊट झाला. शशांक सिंगने पण आपल्या बल्ल्याचा म्हणजे बॅटीचा जोर दाखवला आहे. पण जर बघायला गेलं तर दुसऱ्या विरुद्ध टीम गुजरात टायटन्स, गुजरात टायटन्समध्ये शुभमन गिलने धडाकेबाज सुरुवात केली. त्याच्यानंतर साई सुदर्शनने पण धडाकेबाज मारामारी चालू केली. पण शुभमन गिल आऊट झाल्यानंतर जॉस बटलर आला. जॉस बटलरनं सुद्धा चांगल्या पद्धतीने बॉलरला झोडायला सुरुवात केली. पण त्याच्यानंतर जो प्लेयर आला त्यानं पण सुरुवातीला खूप चांगला खेळला, पण मध्ये जास्त बॉल खाण्यात आले त्या प्लेयरकडे आणि तिथंच म्हणता येईल की गुजरात टायटन्स थोडा बॅकफूटला आलं, कारण ही मॅच गुजरात टायटन्सच्या हातात होती. खूप थोड्या रनाने हारली मॅच. तर तुम्ही पूर्ण मॅच बघितली असेल तर तुम्हाला पूर्णपणे कळेल. युजी चहल असो, मार्कस स्टॉयनस असो, ग्लेन मॅक्सवेल असो, राशिद खानची आज कबाडा केला असं म्हणता येईल. रबाडाने सुद्धा चांगली बॉलिंग केली, पण मोहम्मद सिराजला चांगलंच धुतलं आहे आणि प्रसिद्ध कृष्णालाही चांगलाच फटका दिला आहे असं म्हणता येईल. श्रेयस अय्यरचे ते छक्के बघून माणूस खुश होईल असे छक्के श्रेयस अय्यरनं मारले. शुभमन गिलची पण धडाकेबाज बॅटिंग बघितली. जर शुभमन गिल अजून टिकला असता तर मॅच फिनिश करून जायला पाहिजे होतं असं वाटत होतं, कारण ज्या पद्धतीने सुरुवात केली होती शुभमन गिलनं, खूप चांगल्या पद्धतीने मारायला सुरुवात केली होती. अर्शदीपचा वेगळाच जलवा आहे आणि अर्शदीपने शेवटच्या ओव्हरमध्ये चांगली बॉलिंग केली असं म्हणता येईल, कारण मॅच ही शेवटच्या ओव्हरलोक गेली होती.
जर त्या प्लेयरनं 3-4 छक्के मारले असते तर मॅच पूर्णपणे गुजरात टायटन्सच्या हातात होती. आणि त्या प्लेयरनं सुरुवातीच्या पहिल्या बॉलमध्ये सिक्स मारला नाही, पहिले बॉलमध्ये त्याने एक बॉल हे केला आणि अर्शदीप.